ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राहुल गांधींची मानसिक स्थिती बिघडली आहे, आमदार परिणय फुके यांचं वक्तव्य. अजित पवारांच्या खात्याकडे लक्ष ठेवा, एकनाथ शिंदेंचे सेना मंत्र्यांना आदेश. आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून मागे फिरणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. आणि जेजुरीत माऊलींचा पालखी सोहळा येण्याआधी प्रशासनाकडून तळावर साफसफाई. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राहुल गांधी यांची प्रतिमा थोडी सुधारली होती, मात्र त्यांच्या अलीकडील वक्तव्यामुळे त्यांची मानसिक स्थिती बिघडली असं वाटायला लागले, अशी टीका भाजप आमदार परिणय फुके यांनी केली आहे. जिथे काँग्रेस आणि मित्रपक्ष जिंकतात तिथे काही आक्षेप नसतो, पण देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघांच्या विजयावर प्रश्न उपस्थित करून राहुल गांधी यांनी आपला बालिशपणा दाखवून दिलाय, असा टोला फुके यांनी लगावलाय.
ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीने एक अभूतपूर्व यश महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मिळवलं, त्यानंतर मला असं वाटतं की राहुल गांधीच्या म्हणजे डोक्यात फरक पडला जसं म्हणतो, किंवा मानसिक त्यांची स्थिती गडबड झालेली आहे. आणि ते ज्या प्रकारे आरोप करतात आहे, कधी एका विधानसभेवर नंतर दुसऱ्या विधानसभेवर, आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस निवड काँग्रेस पक्ष निवडणुका जिंकतात त्यावेळेस राहुल गांधीला कोणताही आक्षेप ई व्ही एमवर नसतो किंवा इलेक्शन कमिशनवर नसतो. तेलंगणामध्ये ते जिंकले त्यावेळेस त्यांना कोणताही आक्षेप नव्हता, कर्नाटकामध्ये ते जिंकले त्यावेळेस त्यांना कोणताही आक्षेप ई व्ही एम किंवा इलेक्शन कमिशनवर नव्हता. पण जसं महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये ते हारले त्यानंतर त्यांनी आधी ई व्ही एमवर आणि नंतर इलेक्शन कमिशनवर आक्षेप घेणं सुरू केलं. आता मतदार याद्यांवर आक्षेप घेतलं, मग काही दिवसानंतर त्यांनी सहा वाजल्यानंतर जे मतदान झालं त्याच्यावर आक्षेप घेतलं, आणि त्यानंतर आता ते मतदानाचा टक्का कसा वाढला याच्यावर ते आक्षेप.
अजित पवारांच्या खात्याकडे मोठा निधी असून त्यावर लक्ष ठेवा, तो निधी कुठे वितरित होतो याची माहिती घ्या, असा आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना दिला असल्याची माहिती मिळते. मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना मंत्र्यांची वेगळी बैठक घेतली. यात निधी वाटपावरून शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
लवकरच मुंबईत मराठा आरक्षणासाठी आंदोलन होणार असून यावेळी सरकारला आरक्षण द्यावंच लागेल असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून मागे फिरणार नाही असं सांगत जरांगे यांनी एकोणतीस जून रोजी अंतरवाली सराटीत होणाऱ्या बैठकीसाठी मराठा समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन केलंय.
सरकार काय करतंय आम्हाला नाही माहिती, पण आमची लढाई आम्ही जिंकणार, आरक्षण ओबीसीत घेणार आणि समाजाला मिळवून पण देणार. एक पाऊलसुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही. मराठ्यांची काय लाट असती ना, ती एकोणतीस ऑगस्टला बघा म्हणा, तुम्हाला कळन मराठी काय चीज असते. आणि आता मुंबई सोडत नसतो आम्ही. आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्यासहित आता वापस फिरणार नाही. ते आता ते तुमची बंद पडन का सुरू राहील ते आम्हाला नाही माहिती, पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे. या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, गावखेड्यातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे की आपण आंतरवालीत येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली. सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकीला या, कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे.
जेजुरीत माऊलींचा पालखी सोहळा येण्याआधी काही तास प्रशासनाकडून तळावर साफसफाई आणि इतर कामे करण्यात येत होती. या पालखी तळाचं काम वेळेत पूर्ण व्हायला हवं होतं, मात्र या ठिकाणी अजूनही अनेक सुविधा अपूर्ण आहेत. वारकऱ्यांना चिखलातून वाट काढावी लागते. याबाबत वारकऱ्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे, मात्र त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. याबाबत शासकीय कर्मचाऱ्यांनी माहिती दिली आहे.
काय चाललंय नक्की हे? अजून अं, माऊली येत आहेत, आता फक्त अर्ध्या तासाचा वेळ राहिला आहे, तरी देखील तुमचं इथलं काम पूर्ण झालं नाही. नक्की काय कारण आहे असं?
नाही, काम पूर्ण झालेलं आहे. थोडंफार जे इथं पावसामुळं चिखल झाला होता त्याचं रोलिंग आपण करून आता काम पूर्ण करून घेत आहोत.
खरं तर पाऊस येणार हे अपेक्षितच होतं, पाऊस काय येणार नाही हे अपेक्षित नव्हतं, तरी देखील या ठिकाणी मोठा चिखल झाला आहे. वारकऱ्यांनी देखील याबद्दल चिंता व्यक्त केली की सांगितलं की इथं चिखल झालेला आहे आणि आमच्या इकडे काहीतरी डाका असं ज्यावेळेस मगाशी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना देखील वारकऱ्यांनी विनंती केली होती, मात्र कोणी देखील त्याच्याकडे दुर्ल बघितलं नाही, दुर्लक्ष केलं अशा वारकऱ्यांकडे. काय नक्की कारण आहे तुमच्याकडून अ, एवढी दिरंगाई होण्याचं कारण काय?
नाही, पी डब्ल्यू डीचं मला सांगता येणार नाही, पर परंतु नगरपालिकेने तर तात्काळ तिथं मुरुम टाकून, डस्ट टाकून, लेवलिंग करून घेतलं आहे आणि हे काम सकाळी अकरा वाजल्यापासून चालू आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन चोवीस जून पासून सव्वीस जून पर्यंत साजरा होणार आहे. बालगंधर्व ट्रस्टच्या वतीनं तीन दिवसीय चालणाऱ्या या महोत्सवाचा पहिला दिवस काल बालगंधर्व रंगमंदिर येथे पार पडला. त्यात ज्येष्ठ सिनेनाट्य अभिनेत्री नृत्यांगना लीला गांधी यांना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी लीलाताईंचा सन्मान म्हणजे आपल्या सर्वांचा सन्मान आहे, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळावा याची शिफारस राज्य सरकारच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडे करू, असा शब्द केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिला. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड ते करोडी रस्त्याची वाईट स्थिती झाली आहे. हा रस्ता दुरुस्त करावा यासाठी वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाने पैनगंगा नदीत जल समाधी आंदोलन केलंय. शहर प्रमुख राहुल मोहितवार यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात स्थानिक शेतकरी, नागरिक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय. प्रहारच्या आक्रमक भूमिकेमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होईल असे लेखी आश्वासन दिलंय.
विदर्भाला जोडणारा उमरखेड ते करोडी रस्ता, या रस्त्याची गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून लोक आतुरतेने वाट पाहत आहेत. स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा या उमरखेड करोडी मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांना आज पण नरक यातना सहन कराव्या लागत आहे. ते फक्त या गेंद्याची कातडी पाकारलेल्या सरकारमुळे. त्यांना तात्काळ जागा करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या पैनगंगा नदीपात्रात आज जलसमाधी घेऊन या रस्त्या तात्काळ आर सी सी बांधकाम करण्यात यावं व या रस्त्यावरील नदी नाल्यांच्या पुलांची उंची तात्काळ वाढवण्यात यावी, या मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आज पैनगंगा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन घेतात. तात्काळ सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन या नदीपात्रात होईल, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.
कोल्हापुरात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने आज संभाजीनगर इथल्या कामगार चाळीचा काही भाग कोसळलाय. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, तरी चाळीचं नुकसान झाले. महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या या कामगार चाळीत सत्त्याण्णव पैकी सदतीस कामगार राहत असून कामगार चाळीतील सर्व इमारती धोकादायक अवस्थेत आहेत. महापालिकेने संबंधितांना नोटीस बजावल्या होत्या, मात्र कामगार यावर योग्य भूमिका घेत नसल्याचं समोर आलंय. मात्र आता महापालिका प्रशासनाकडून कामगारांचं स्थलांतर करण्यात येणार आहे.
काही संभाजीनगर कामगार चाळ येथील एका बिल्डिंगचा काही भाग, भिंतीचा थोडा भाग कोसळलेला आहे. यापूर्वीच आपण त्यांना आठ दिवसापूर्वीच प्रत्यक्ष जाऊन भेट दिली होती. त्यांना धोकादायक इमारतीमध्ये राहू नये याबाबत सूचना दिल्या होत्या. आठ वर्षापासून आपण त्यांना याबाबत दरवर्षी सांगतो की धोकादायक इमारत राहण्यास योग्य नाही आहे. स्ट्रक्चरल ऑडिटरचा रिपोर्ट आहे. तुम्ही पर्यायी व्यवस्था महानगरपालिकेतर्फे त्यांना दोन तीन शाळा सुचवल्या होत्या, पण त्यांनी शाळेत शिफ्ट होण्यास नकार दिलाय. त्यांनी असं आम्हाला सुचवले की आम्ही आमची सोय स्वतः करतो, फक्त आमच्या पगारातून जे घरभाडे कपात होते ते करू नका. आणि त्यांना त्या ठिकाणी श्रमसाफल्य योजनेतून जे काही इमारती उभ्या राहणार आहेत त्यामध्ये त्यांचा क्लेम राहावा यासाठी त्यांना लेखी हमीपत्र हवं आहे. याबाबत प्रशासन स्तरावर कार्यवाही सुरू.
छत्रपती संभाजीनगरच्या अंमली पदार्थ प्रतिबंध शाखेच्या कारवाईत दोन पॉईंट सेहेचाळीस किलो एम डी ड्रग्जसह तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. एमआयडीसी वाळूजच्या साजापूर परिसरात स्क्रॅपच्या वाहनातून ड्रग्जची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर दोन आयशर ट्रकवर अधिकाऱ्यांनी छापा टाकला. यात एक पॉईंट तेवीस कोटींचे दोन पॉईंट सेहेचाळीस किलो एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो.
यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत News Uncutच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या विशेष कारवाईत देहव्यापार रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांनी दोन पीडित महिलांना पैशाचे आमिष दाखवून देहव्यापारात आणल्याचं उघड झालंय. आरोपींकडून दोन मोबाईल, रोख रक्कम मिळून एकूण बेचाळीस हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासही सुरू आहे. कोल्हापुरात सामाजिक कार्यकर्ता असल्याचा आव आणून खंडणी घेणाऱ्या दोन खंडणी चोरांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि कागल पोलिसांनी स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ता जयराज कोळीसह त्याचा साथीदार युवराज खराडेला पोलिसांनी पंधरा लाखांची खंडणी घेताना अटक केली आहे. कळंबा इथल्या औषधी उपकरणांच्या पुरवठादाराकडून खोट्या चौकशी अर्जाच्या आधारे ब्लॅकमेल करून ही रक्कम उकळण्याचा प्रयत्न केल्याचं उघड झालं. सरपंच पद रद्द व्हावे म्हणून बीड जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रारदारांनी अर्ज केला आणि त्यावर राम गवते यांनी वकीलपत्र दाखल केले होते. त्यावरून वकील राम गवते यांची गाडी अडवून दगडफेक करण्यात आली. तसेच वकीलपत्र का दाखल केले असे म्हणत विरोधी गटातील लोकांनी वकिलाचे डोके फोडले. मारेकऱ्यांनी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
मी ॲडव्होकेट राम गवते, माजलगाव न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतो. जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे सरपंचच्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीसाठी गेलो होतो आणि ती सुनावणी वापस सुनावणी पूर्ण करून वापस येता वेळेस जी काही समोरची पार्टी प्रवीण राजेभाऊ गवते, दगडू रामेश्वर दगडू आवळे आणि इतर पाच ते सहा लोकांनी माझी गाडी अर्ध्या रस्त्यावर अडवली आणि त्यांनी माझ्या गाडीवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली आणि त्यापैकी रामेश्वर दगडू आवळे यांनी त्याच्या हातातील टांबीने माझ्या डोक्यामध्ये मारल्याने मला सात कमीत कमी तेरा टाके पडले असून मी सध्या संजीवनी हॉस्पिटल माजलगाव येथे उपचार घेत असून जे काही आरोपी आहेत त्यापैकी काही आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून ते सध्या फरार आहेत, तरी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसंच यामध्ये जे काही अनोळखी आरोपी होते त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे आणि जे फरारी फरार आरोपी आहेत त्यांच्यापासून देखील माझ्या जीवाला धोका आहे, तरी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी.
या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.